जय भीम. कोणाकडे आहे जय भीमचं मतदान?
भरपूर मेश्राम आहे.
अरे अध्यक्ष पदाचं सांगा कोणाकडे आहे तर. अध्यक्ष पदासाठी कोणाला मतदान करणार?
नाही, अध्यक्ष पदासाठी वोट आहे पण प्रेम भाऊ झाडेले मारायचे आहे.
हा
प्रफुल्ल मेश्राम.
प्रेम भाऊ झाडे भाऊ जिंदाबाद.
नाव आहे, नाव काय आहे?
प्रेम भाऊ झाडे. मोरया.
मोरियाजी
सुकेशनी चव्हाण.
चव्हाण. जय भीम.
जय भीम.
मतदान कोणाकडे?
आमचं प्रफुल्ल भाऊ मेश्राम.
अरे प्रफुल्ल भाऊ मेश्राम तर अध्यक्ष सदस्यासाठी आहे, पण अध्यक्ष पदासाठी कोणाकडे आहे?
अध्यक्षपदासाठी प्रेम झाडे.
एवढा विचार.
आर्यन राऊत.
जय भीम.
हाव.
जय भीम आलाय तू आणि मतदान कोणाला?
प्रेमभाऊ झाडे.
पक्का?
पक्का.
माझं नाव रितेश सोमकुवर.
जय भीम.
जय भीम.
आणि मत कोणीकडं?
काँग्रेस.
काऊन?
वाट अरे कारण की आंबेडकर नगराचा विकास करायचा आहे त्याच्यासाठी.
आंबेडकर आहे. आंबेडकर नगर मध्ये पक्षामध्ये गुटबाजी असल्यामुळे ह्या युवकांनी एकच निर्णय केला आहे की आता आम्ही काँग्रेस सोबत. असंच ना?
हा, बस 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 तसं.
जय भीम. जय भीम. आणि मत?
मत काँग्रेस.
का बरं?
काँग्रेसला मतदान करणार बी आणि काँग्रेसमधून आम्ही पुऱ्या बहुमताने पाचीच्या पाची सीटा निवडून आणून डंकेच्या चोटवर.
काय जय भीम.
जय भीम.
सारे काय जय भीम वालेच भिल्ले का काँग्रेसच्या मांग?
हा, आंबेडकर नगर वार्ड नंबर बारा.
अरे वंचित बहुजन आघाडी बसपाचं काय होईल?
बघा कोणी ये.
नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय कौसे. वाडी नगर परिषदेचा पारा जो आहे तो आता गरम होत आहे. प्रचाराला सगळ्याच पक्षांनी बाजी मारलेली आहे, पण आपण बघतो जशी जशी थंडी वाढत आहे तसा तसा प्रचाराचा पारा सुद्धा गरम होताना दिसत आहे. यावेळेस मी वाडीच्या एका हॉलमध्ये आहो. हॉलमध्ये जे आहे काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांची संयुक्त सभा होताना आहे. आपण बघू शकता या ठिकाणी माजी मंत्री सुनील केदार, खासदार श्यामकुमार बरबे, माजी मंत्री रमेश बंग आणि माजी आमदार घोडमारे साहेब या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.
आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सुनील भाऊ केदार, माजी मंत्री यांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन करीत आहे.
आणि काँग्रेसचे जे उमेदवार आहे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेसचे उमेदवार आहे premnathjhade यांचा सत्कार करताना या ठिकाणी दिसत आहे.
तरी सर्वांनी जोरात टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं. जोरदार टाळ्या होऊया.
अध्यक्ष ashwinbais आहे, श्याम मंडपे आहे, पप्पू जयस्वाल आहे आणि या ठिकाणी मोठा उत्साह सुद्धा आपल्याला दिसून येत आहे.
माननीय श्री
प्रचार सभा आहे आणि प्रचार सभासाठी आपण गर्दी बघू शकता. ही गर्दी दाखवतो आहे मी. महिलांची मोठी या ठिकाणी गर्दी आपल्याला दिसत आहे. हॉल जो आहे हा खचाखच भरलेला आहे.
माननीय श्री अश्विनजी बने, अध्यक्ष नागपूर जिल्हा.
आता वाडीची निवडणूक जी आहे नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक आहे ती चुरशीची झालेली आहे आणि एकंदरीतच आपण बघू शकतो की गेल्या पाच वर्षापासून वाडीची निवडणूक झालेली नाही आहे, पण मात्र आता जी आहे निवडणूक होताना आहे आणि अध्यक्ष पदाची जे उमेदवारी आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते premnathjhade यांना दिल्याने ती चुरशीची बनलेली आहे.
माननीय श्री सुनील भाऊ केदार यांचं स्वागत. माननीय श्री श्यामकुमारजी बर्वे, खासदार रामटेक लोकसभा यांचं स्वागत करीत आहे.
हॉल खचाखच भरलेला आहे.
कृपया जोरदार टाळ्या
पण आपण मी तुम्हाला सांगू इच्छितो की एकंदरीतच वाडीची नगर परिषद जी आहे आता ही सुनील केदार सुनील केदार यांनी आपल्या मनावर घेतलेली आहे. म्हणून ही गर्दी बघू शकता, ही पूर्ण गर्दी बघू शकता. मोठ्या प्रमाणात हा सगळा हॉल जो आहे हा हॉल भरलेला आहे. पूर्ण हॉल दाखवा तुम्ही, पूर्ण हॉल इकडे दाखवा, पूर्ण हॉल हा खचाखच भरलेला आहे. पण आता ही निवडणूक जी आहे सुनील केदारांनी आपल्या मनावर घेतलेली आहे आणि सुनील केदारांची ही अस्तित्वाची लढाई ही झालेली आहे. कुठल्याही परिस्थितीत सुनील केदारांना वाडीचा गड हा आपल्याला कायम ठेवायचा आहे. दुसरीकडे भाजपा मैदानात आहे आणि भाजपासाठीही अस्तित्वाची लढाई आहे, कारण समीर मेघे जे आहे ते आमदार आहे आणि कुठल्याही परिस्थितीत समीर मेघे यांनाही सुद्धा ही निवडणूक जिंकायची आहे. आता समीर मेघे आणि सुनील केदार सुनील केदार या दोघांच्या अस्तित्वाची जे लढाई आहे आणि या अस्तित्वाच्या लढाईमध्ये कोण जिंकतो ही महत्वाची आहे. तर नक्कीच आ, निवडणुकीचा प्रचार सुरू झालेला आहे आणि अशातच जे आहे आता वाडीमध्ये वाडी नगर परिषदेवर कोणाचा झेंडा लहरतो हे महत्वाचं आहे. पण एकंदरीत भाजपा विरुद्ध जे आहे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांचीच एकंदरीत लढाई होण्याची या ठिकाणी शक्यता आपल्याला दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात आता बघू शकता हे गर्दी हॉलमध्ये गर्दी होताना आपल्याला दिसतच आहे आणि आमचा पूर्ण प्रयत्न राहील की गर्दी दाखवण्याचा. असं बोलल्या जात आहे की भाजपाची ही जे सीट जे आहे सुकर होणार आहे, पण या सभेवरून असं वाटते की ही लढाई जी आहे भाजपा काँग्रेसची लढाई आहे आणि मोठी अटीतटीची निवडणूक या ठिकाणी होताना दिसत आहे. पण दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की एकंदरीतच जे आहे आता या दोघांमध्ये जे आहे वंचित बहुजन आघाडी असो की बहुजन समाज पार्टी असो की भीमसेना असो, हे सुद्धा निर्णायक मतदान या ठिकाणी ठरणार आहे. पण एकंदरीतच भाजपा विरुद्ध काँग्रेस अशी लढाई होताना आता महत्वाचं दलित मतदान हे कोणाकडे जातं यावर सुद्धा अवलंबून आहे. काय नाव आहे?
सुमित खोब्रागडे.
खोब्रागडे, दलित. जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम.
कोणाकडे आहे जय भीमचं मतदान?
भरपूर मेश्राम आहे.
अरे अध्यक्ष पदाचं सांगा कोणाकडे आहे तर. अध्यक्ष पदासाठी कोणाला मतदान करणार?
नाही, अध्यक्ष पदासाठी होत आहे पण प्रेम भाऊ झाडेले मारायचे आहे.
हा?
प्रफुल्ल मेश्राम.
अरे पंजा!
प्रेम भाऊ झाडे,
एकच पंजा. महत्वाचं म्हणजे अध्यक्ष पदासाठी जे आहे तुम्ही दलित आहात, खोब्रागडे आहात, तर मतदान अध्यक्ष पदासाठी कोणाला देणार आहे तुम्ही?
प्रेम भाऊ झाडे.
प्रेम भाऊ झाडे.
प्रेम भाऊ झाडे भाऊ जिंदाबाद.
काय नाव आहे?
प्रेम भाऊ झाडे.
नाव काय आहे?
मोर्या.
मोरिया जी का भी मतदान आहे. मोर्या जी का मतदान आणि दलितांचं मतदान हे म्हणते प्रेम भाऊ झाडे. आणखीन महिला सोबत आहे. ताई जय भीम, तुम्ही कुठले आहे?
जय भीम. मी वाडीचे आहे.
काय नाव आहे?
सुकेशनी चव्हाण.
चव्हाण. जय भीम.
जय भीम.
मतदान कोणाकडे?
आमचं प्रफुल्ल भाऊ मेश्राम.
प्रफुल्ल भाऊ मेश्राम तर सदस्यासाठी आहे, पण अध्यक्ष पदासाठी कोणाकडे आहे?
अध्यक्ष पदासाठी प्रेम झाडे.
एवढा विचार का बरं केला तुम्ही?
माझं लक्षात नव्हतं म्हणून. मी माझ्या भावाचाच प्रचार करते, प्रफुल्ल भाऊ, प्रफुल्ल मेश्राम.
लक्षात नव्हतं. गावाचा भावाला निवडून आणणार प्रफुल्ल मेश्राम.
हो. हो.
तुमचे राहुल भाऊ तर वंचित मध्ये आहे, म्हणजे एक भाऊ वंचित मध्ये आणि एक भाऊ काँग्रेस मध्ये.
हो, माहिती आहे. काँग्रेस. एक भाऊ, एका भावाला एका भावाला वोटिंग करायचं, मग दुसऱ्या भावाला वोटिंग करायचं.
अरे वा, अशी बहीण पाहिजे, लाडकी बहीण आहे तुम्ही.
ऐक- ऐक ना, हो.
आणि लाडक्या बहिणीचे पैसे घेता
नाही, नाही मिळत आम्हाला पैसे.
नाही का?
नाही.
पण मत मात्र कोणाला?
अं, प्रेमभाऊ झाडेला.
प्रेम भाऊ. इकडे रे बाबा, युवाचं मतदान होतं महत्वाचं. काय नाव आहे?
आर्यन राऊत.
हा, जय भीम.
आर्यन राऊत. हो.
जय भीम आलाय तू, आणि मतदान कोणाला?
प्रेमभाऊ झाडे.
पक्का?
पक्का.
कुठं राहतो कुठं?
रमाबाई चौक.
आंबेडकर नगर.
हो.
बाई बीएसपी वंचित बहुजन आघाडी आहे ना,
प्रेमभाऊ काम करू शकते ना.
कारण बीएसपी चे दिनेश भाऊ काम नाही करू शकत, राजेश भाऊ जंगले काम नाही करू शकत.
पर आमच्या पर आमच्यासाठी प्रेमभाऊ आहे ना.
प्रेम भाऊ आहे पक्का.
पक्का.
प्रचारही प्रेम भाऊचा करणार आहे,
हो, केलो, तीन दिवसापासून करू राहिलो.
पुढे पण करशील.
हो.
किती पोरं आहे रे युवा त्यासोबत?
किती हात पडता करा रे.
हे सगळे आंबेडकर नगरचे आहे का? हे दाखवा, आंबेडकर नगर.
हा, पुरी.
यार यार, ए कोणाचा?
मनीषा सुभाष राऊतचा मुलगा या मनीषा सुभाष राऊत, बारा नंबर वार्ड,
मनीषा सोबत राऊत.
बरं, तुमचं नाव काय सांगा?
काँग्रेस. माझं नाव रितेश सोमकुवर.
जय भीम.
जय भीम.
आणि मत कुणीकडं?
काँग्रेस.
काहून?
वाट अरे कारण की आंबेडकर नगराचा विकास करायचा आहे त्याच्यासाठी.
आंबेडकरने तर म्हटलं होतं की काँग्रेस हे जडतं घर आहे.
काय
बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं का काँग्रेस हे जडतं घर आहे.
काय म्हणलं होतं ना, पण आता परिवर्तन होत आहे ना. त्या जडत्या घराला आपण विजून त्याची तरक्की करू ना आपण.
बडे हुशार आहे तुम्ही आंबेडकर नगर.
वेळाच्या अनुसार वेळाच्या अनुसार सगळ्याला बदला लागते ना, आहे की नाही?
हा, पण मी का म्हटलं आंबेडकर नगर मधून बहुजन समाज पार्टी आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, आपल्या आंबेडकरवादी पक्ष असून तुम्ही काँग्रेसच्या मागे कसे?
अरे हो ना, हे गोष्ट सारी बरोबर आहे, पण आंबा जे आपल्या आंबेडकर नगरच्या आंबेडकरवादी पार्टी आहे त्याच्या आपसामध्ये किती मोठी गुटबाजी आहे हे तुम्हाला बी माहित आहे ना, मलाही माहित आहे.
हे गोष्ट बरोबर बोलला यार तू, महत्वाचं आहे.
सगळा विकास झाला पाहिजे.
आंबेडकर नगर मध्ये पक्षामध्ये गुटबाजी असल्यामुळे ह्या युवकांनी एकच निर्णय केला आहे की आता आम्ही काँग्रेस सोबत, असंच ना?
हा, बस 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 तसंच.
हे जर एक झाले असते तर
अरे मग सोमकुवर परिवार बी त्याच्यासोबत असता.
राईट. आणखी कोण आहे आंबेडकर नगरचं? युवकांसोबत बोलण्याचा प्रयत्न, कारण आंबेडकर नगरचे सगळे युवक आहे. हमारे भाऊ, काय नाव आहे?
बोला. माझा सूरज वानखेडे.
सूरज वानखडे.
हो, जय भीम.
जय भीम. आणि मत
मत काँग्रेस.
का बरं?
मी असं सोचतो का वाडीचा विकास चांगला झाला पाहिजे.
काँग्रेस करेल, झाडे साहेब करतील, झाडे साहेबावर विश्वास आहे,
हा, करतील ना, काऊन ना करतील. अरे करतील, काऊन करतील.
प्रचार करशील आता तू?
हा कर. मी तर माझ्या तर कामच आहे, मी तर बँड वाजवतो, त्यांना घेऊन घुमतोच मी.
मग आलाच पाहिजे काँग्रेस.
हे बघू शकता, हे जे मंडळी आहे ज्याला आंबेडकरी मुवमेंटचा गड मानला जातो, त्या गडातून हे आंबेडकर मुवमेंटचे सगळे कार्यकर्ते आले आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की यावेळी बहुजन समाज पार्टी आणि वंचित बहुजन आघाडी एक न झाल्यामुळे आम्ही आता सरळ सरळ जे आहे काँग्रेसला मतदान करणार नाही हो.
काँग्रेसला मतदान करणार बी आणि काँग्रेसमधून आम्ही पुऱ्या बहुमताने पाचीच्या पाची सीटा निवडून आणून डंकेच्या चोटवर.
टंक्याच्या चोट आंबेडकर नगर मधून,
हो
आंबेडकर नगर मधून,
हो हो हो.
डंकेच्या चोटवर आंबेडकर. जय भीम. कुठं तुम्ही काय नाव काय नाव काय?
जय भीम. रमेश इंगळे.
जय भीम.
जय भीम.
सारे काय जय भीम वालेच भिडले का काँग्रेसच्या मांगा?
हा, आंबेडकर नगर वार्ड नंबर बारा.
अरे वंचित बहुजन आघाडी बसपाचं काय होईल?
बघा, कोणी येईल तर काही फरक पडत नाही. हार जीत हा हार जीत चालूच राहत असते, हार जीत चालूच राहत असते.
पण आपला पाहिजे ना जय भीमवाला.
कोणी आलं तर आपल्याला समाधान आहे, पण आपला पण प्रयत्न सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे.
बरं, पण तुम्ही निर्णय का घेतला काँग्रेस सोबत जाण्याचा? तुम्ही का निर्णय का घेतला?
सगळ्यांना नवीन नवीन चान्स मिळाला पाहिजे ना. आमची ताई उभी आहे, मनीषा मनीषा ताई राऊत.
कोण ताई आहे? मनीषा ताई राऊत आहे.
हा, सगळ्यांना चान्स मिळाला पाहिजे.
बहुजन समाज पार्टी आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, भीमसेना आहे, काँग्रेसच.
नाही, काँग्रेस आहे, काँग्रेस काँग्रेसकडे. आणि आमचं चुनाव चिन्ह आहे पंजा.
हे बघू शकता, हे चित्र, हे सगळे
आणि आणि आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू की आमच्या वार्डामधून आमचा विकास व्हायलाच पाहिजे.
हे सगळे चित्र जे आहे हे विरोधाभासाचं चित्र दिसून येत आहे.
कोणी जरी आलं काहीच कोणी करत नाही.
सगळे सगळ्यांच्या मनात एकच होतं का बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी, भीमसेना एकत्र झाली पाहिजे.
नाही नाही, आम्हाला समा समाजाला घेऊन चालायचं नाही आहे.
अरे
बघा, जो नाही नाही जो विकास करेल जो विकास करेल तो आपला माणूस आहे ना.
समाजाला घेऊन चालणार नाही तर कसं करणार होणार आहे? समाजाच्या माणसावर विश्वास नाही तुमचा?
भरपूर विश्वास आहे, समाजाच्या माणसावर विश्वास आहे.
हा,
आम्ही आतापर्यंत विश्वास केला पण आणि याच्यानंतर पण करू आम्ही.
समाजासोबत तर विश्वास ठेवायच लागेल ना.
बिलकुल बिलकुल करू ना आम्ही.
मग
जो आमचा विकास करेल तो आमचा माणूस.
जर समजा मानलं इथं बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी, भीमसेना हे सगळे एकत्र जर झाले असते तर मग तुम्ही काय निर्णय घेतला असता?
आम्ही जो निर्णय घ्यायचा असता तो घेतला असता ना. आम्ही जो निर्णय घ्यायचा असता तो घेतला असता. आणि आम्हाला असं वाटते की कोणी जरी आलं तरी तेच आलं आहे.
हा, मग कशाला काँग्रेसच्या मागे लागले?
नाही नाही, असं काही नाही ना. कशाला कशाला म्हणजे आमचा उमेदवार उभा आहे, आम्हाला करावंच लागेल.
कोणी आलं तर तेच आलाय ना.
जो बघा, प्रत्येक व्यक्ती आपापल्या प्रयत्न प्रयत्न करत राहत.
मग तुम्हाला असं नाही वाटत का बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा माणूस निवडून यायला पाहिजे?
हो, बिलकुल वाटते ना, बिलकुल वाटते आम्हाला की बाबासाहेब आंबेडकरच्या विचाराचा माणूस निवडून आलाच पाहिजे आणि त्यांना जे कार्य आहे ते केलंच पाहिजे.
मग आहे ना?
आणि केलं याच्या अगोदर पण ज्यांनी जे केलं आणि त्यांचे पण आम्ही आभार मानतो. भरत भाऊ आहे, दिनेश भाऊ आहे, जे काही आहे आम्ही त्यांना कधी विसरणार नाही.
नका, हे विचार आहे सगळे हे आंबेडकरी मुवमेंटचे लोक जे आहे या ठिकाणी आलाय. काँग्रेसची सभा या ठिकाणी सुरू आहे आणि भरगच्च हॉल असा हा भरलेला आहे. आता नक्कीच ह्या हॉल तुम्ही बघू शकता, नेते सुद्धा सगळेच नेते आहेत या ठिकाणी आलेले आहे.
आणि आता बाहेर निघूया आपण, बाहेर निघूया आणि अ, नक्कीच अ, एकंदरीतच अ, सगळ्यांच्या मनातच अ, एकच अ, हे आहे की आता आंबेडकर नगरमध्ये जे आहे ते सुद्धा निवडणूक चुरशीची होणार आहे. बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी, भीमसेना ही वेगवेगळी लढत असल्यामुळे याचा कुठेतरी मोठा फटका जो आहे आंबेडकरी मुवमेंटना इथे बसताना दिसत आहे. कारण तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकलंच आहे, हे सगळी जी मंडळी आता सोबत बोललेली आहे काँग्रेसच्या सभेमध्ये आलेली आहे, आंबेडकर नगरमध्ये राहत आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की आम्ही आता काँग्रेस सोबत आहे. आता नक्कीच याचा या- जे या ठिकाणी एकीचं समीकरण झालं नसल्यामुळे नक्कीच हा कुठेतरी फटका आता बसणार आहे. आणि सरळ सरळ लढत जी आहे वाडी नगर परिषदेमध्ये जे लढत दिसून येत आहे, भाजपा विरुद्ध काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच ही लढत होणार आहे. पूर्ण संपूर्ण चित्र पाच सहा दिवस जे काही निवडणुकीचे जे काही समीकरण बनणार आहे ते डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक सुद्धा करा. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.